वंजारी सेवा समिती कल्याण यांच्या वतीने त्यांचा 37वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा झाला आणि शेकडो बांधव, वंजारी बांधव या कार्यक्रमाला उपस्थित राहिले होते. येणाऱ्या प्रमुख पाहुण्यांचं ओवाळून स्वागत करण्यात आलं आणि त्यानंतर दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम झाला. बघूया त्याची काही क्षणचित्रे.
ज्ञानाचा प्रकाश पसरेल मानवतेचा, दीप लावूया श्रद्धेचा, प्रकाश पसरेल भक्तीचा, दीप लावूया मांगल्याचा, प्रकाश पसरेल पावित्र्याचा, दीप लावूया आत्मतेजाचा, प्रकाश पसरेल साक्षात्काराचा, दीप लावूया सामर्थ्याचा, प्रकाश पसरेल विवेकाचा. या कार्यक्रमाला ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ते माननीय श्री उदयभाऊ सांगळे यांचं या कार्यक्रमास्थळी आगमन होत आहे. मी उपस्थितांतर्फे त्यांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. सन्माननीय उदयभाऊ सांगळे यांनी कृपया व्यासपीठासमोर प्रतिमा पूजन करण्यासाठी यावे. माननीय श्री त्यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन संपन्न झालेलं आहे. मी उपस्थित पाहुण्यांना विनंती करतो, कृपया आपण सर्वांनी या व्यासपीठावर आसनस्थ व्हावे.
1989 साली म्हणजे तब्बल 37 वर्ष पूर्ण झालेल्या या संस्थेचं कामकाज नेमकं कशा प्रकारे कामकाज चाललं, कशा प्रकारे वेगवेगळ्या विंग्स तयार करल्या, शैक्षणिक असतील, आरोग्य असतील, अशा प्रकारच्या विंग्स तयार करून कार्यकर्त्यांकडून कशा प्रकारे समाजसेवा या माध्यमातून केली जाते याबद्दल पदाधिकाऱ्यांनी नेमकी काय माहिती दिली बघूया आपण.
प्रमुख पाहुणे देखील इथं आलेले आहेत आणि आजच्या ह्या समारंभास आपण सुरुवात करत आहोत. मी सर्वप्रथम वंजारी समाजाचं आराध्य दैवत गोपीनाथजी मुंडे साहेब यांना विनम्र विनम्र अभिवादन करतो. संत भगवान बाबा यांना अभिवादन करतो. ज्ञाती धर्माचे अनेक समाजाचे लोक राहतात. मी जेव्हा मानव सहाय्यक सेवा मंडळ या संस्थेत काम करत होतो त्यावेळेला आम्ही बघितलं की कल्याणमध्ये वैश्य समाज, धनगर समाज, मराठा समाज, कासार समाज, गुजराती समाज, राग्या समाज, सर्व समाजाचे समाज मंदिर आहे आणि तो सर्व समाज संघटित आहे. परंतु आपला समाज इथे मोठ्या प्रमाणात आहे. जवळजवळ कल्याण डोंबिवली परिसरात 50,000 लोकसंख्या इतका आपला समाज आहे आणि त्याचं आपलं संघटन इथे नव्हतं. म्हणून मी माझे काही सहकारी त्यावेळेला सुभाष घुगे, संजय घुगे, सुरेश घुगे, तानाजी सांगले, शंकर, 70 ते 80 लोकांनी त्यात भाग घेतलेला आहे आणि लवकरच त्याचं एक कवी संमेलन आणि बक्षीस समारोह आपण घेणार आहोत. त्याचप्रमाणे महत्त्वाचं म्हणजे आपण जी विवाहाची जी समस्या आहे त्या अनुषंगाने वधूवर सूचक मंडळ आपण स्थापन केलं. त्याचा अध्यक्ष आहेत निवृत्ती घुगे. निवृत्ती घुगेने आणि त्यांच्या सहकार्याने हे काम इतक्या जोमाने केलं साहेब की आतापर्यंत जवळजवळ 550 विवाह आपल्या या ग्रुपमार्फत जमलेले आहेत आणि ही नक्कीच आपल्या संस्थेसाठी आणि सर्व आपल्या बांधवासाठी अभिमान.
संस्थेच्या 37 वर्षाची वाटचाल पहिल्या दिवसापासून तर आजपर्यंत कशा प्रकारे हा रोपट्याचा वटवृक्ष झाला याबद्दल तयार केली छोटीशी व्हिडिओ त्यांनी या कार्यक्रमाच्या वेळेला सादर केली होती. नेमकी कशा पद्धतीने आहेत बघूया आपण ती व्हिडिओ.
वर्षांपूर्वीचा बैलाच्या पाठीवरून मालवाहतूक करणारा भटका समाज, विविध आपत्तींमधून, हालअपेष्टांमधून सचोटीने, मेहनतीच्या वज्रमुठीने मार्गाक्रमण करत असलेला समाज, अदम्य जिद्दीच्या सहाय्याने नेहमीच प्रगती सूर्याच्या उजेडाकडे कूच करणारा समाज, शिवरायांच्या सैन्यातही प्राणाची बाजी लावणारा चपळ आणि चाणाक्ष समाज, भटकंतीच्या इतिहासाची शिदोरी, सोबतीला वर्तमानातील मेहनतीचे आव्हान आणि उद्याच्या भविष्याला आकार देण्याची उमेद असा हा आपला वंजारी समाज आज विविध क्षेत्रात अफाट उत्तुंग कामगिरी करताना दिसतो. बुरसटलेल्या विचारांना छेद देऊन संघर्षाच्या पेटत्या मशालीत ज्ञानाचा दीप प्रकाशमान ठेवण्यात या सर्वच आघाड्यांवर आपल्या समाजाने झेंडा रोवलाय आणि तेही सामाजिक बांधिलकी जपत. बांधिलकी, आपुलकी, सहकार्याचे हात आणि प्रगतीची आस हाच कानमंत्र असलेल्या या समाजाच्या पुढील वाटचालीस आणखी बळ मिळावं म्हणून काही झपाटलेल्या होतकरू तरुणांनी 26 जानेवारी 1989 साली वंजारी समाज उत्कर्ष मंडळाची स्थापना केली. व्हावं आणि अधिकाधिक समाज बांधवांना त्याचा लाभ घेता यावा म्हणून विविध शाखा निर्माण करण्यात आल्या, जसे की शिक्षण शाखा, युवा शाखा, महिला शाखा, वैद्यकीय शाखा, साहित्यविषयक शाखा आणि वधूवर शाखा. या अंतर्गत नेमून दिलेल्या शाखा अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली योजनांची दिशा व अंमलबजावणी ठरवण्यात येऊ लागली. संस्था याच नियोजनबद्धतेने जनसहभागाने नवनवे कार्यक्रम व योजना राबवून घेऊ लागली.
उत्साहात होणारा वर्धापन दिन, थोर पुरुषांची जयंती व पुण्यतिथी, वधूवर मेळावा, मोफत वैद्यकीय तपासणी शिबिर, व्याख्यानमाला, विद्यार्थ्यांना उपयुक्त अशी मार्गदर्शन शिबिर, पोलीस व सैन्य भरतीसाठी मार्गदर्शन शिबिर, गुणवंत विद्यार्थी व त्यांच्या मातांचा सत्कार समारंभ, ज्येष्ठ नागरिक सत्कार, गरजू विद्यार्थ्यांना करणाऱ्या व्यक्तीस समाजभूषण, आदर्श शिक्षक व उद्योगरत्न हेही पुरस्कार प्रदान करण्यात येतात. कल्याण डोंबिवली क्षेत्रात राष्ट्रीय संत भगवान बाबा यांचे एकही स्मारक नसून त्यांचे स्मारक उभारून तेथेच गरजू विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह, सांस्कृतिक कला केंद्र व सुसज्ज अभ्यासिका उभारण्याचा संस्थेचा मानस आहे. संस्था त्यासाठी प्रयत्नशील आहे.
या कार्यक्रमात आदर्श शिक्षक पुरस्कार यशोदा आव्हाड यांना देण्यात आला, तर उद्योगरत्न याही पुरस्काराचं यावेळी वितरण करण्यात आलं. नेमकं यावेळेला वितरण सोहळा आणि मान्यवरांनी ज्यांना हे बक्षीस मिळाले आहेत, ज्यांना हा सोहळ्याचा मान सन्मान मिळाला आहे, त्यांनी नेमकं आपलं मनोगत कसं व्यक्त केलं बघूया आपण.
अखिल महाराष्ट्रात जमलेले बंधू आणि भगिनी, आज मला आपण आदर्श शिक्षिका पुरस्काराने गौरवित केलं त्याबद्दल सर्वप्रथम मी अखिल महाराष्ट्र वंजारी सेवा समितीचे खूप आभार मानते. मी थोडक्यात बोलणार आहे, जास्त काही बोलणार नाही. माझा जन्म हा पिंपळे गावातील, सिन्नर तालुक्यातील पिंपळे गाव. आमच्या गावामध्ये फक्त 10वीपर्यंत शिक्षण आहे आणि पुढील जे शिक्षण आहे ते मी मावशीकडे राहून, काकांकडे राहून आणि हॉस्टेलमध्ये राहून असं सर्व माझं शिक्षण मी कंप्लीट केलेलं आहे. आणि आज मी अभिमानाने सांगते की छत्रपती शिक्षण मंडळ कल्याण ही ठाणे, रायगड आणि सिंधुदुर्ग 4 जिल्ह्यांमध्ये असलेल्या छत्रपती शिक्षण मंडळ या आमच्या संस्थेच्या 55 शाळा आहेत आणि या 55 शाळेंचं विद्यार्थी विज्ञान मंथन म्हणून विज्ञान भारतीचं काम आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय नंदकिशोर जोशी सर यांनी खूप जबाबदारीने माझ्याकडे दिलेलं आहे सर. आणि संपूर्ण कल्याण आणि डोंबिवली ह्या विभागातील ऑनलाईन विज्ञान भारतीच्या विद्यार्थी विज्ञान मंथन म्हणून परीक्षा असते, त्या परीक्षेचं कॉर्डिनेटर म्हणून माझ्याकडे जबाबदारी दिलेली आहे आणि ती जबाबदारी मी यशस्वीपणे पार पाडते आणि तसा विश्वास माझ्यावरती संस्थेने दाखवलेला आहे. त्याचप्रमाणे संघाची एक शाखा आहे, त्या शाखेमध्ये मी भारत विकास परिषद म्हणून शाखा आहे, त्या शाखेमध्ये सुद्धा कोर कमिटी मेंबर म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. त्या
विनंती करतो की तुम्ही जो माझा सत्कार केलेला आहे, माझा तो तुम्ही एवढा मोठा सगळ्या जनतेसमोर एक मोठा म्हणजे सत्कारच केलेला आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचे पहिले धन्यवाद, आभार मानतो. आणि इतर गोष्टी खूप बोलण्यासारख्या आहे माझ्या आयुष्यात, त्या मी आता एवढ्या कमी वेळेमध्ये सगळ्यांना सांगू शकत नाही. तरी पण माझं थोडंसं मी त्या लोकांना सांगितलेलं आहे की बाबा मी कुठल्या प्रकारे होतो आणि कुठल्या प्रकारे मी हे सगळं केलेलं आहे. इथे येताना मी माझ्या मामांकडे आलेलो आहे की मला कुठल्या प्रकारचे इथे काही ज्ञान नसताना आणि त्या कष्टाचं चीज मला मिळालेलं आहे. आज रोजी माझ्याकडे जे त्यांनी सांगितलं.
तसेच शैक्षणिक क्षेत्र असेल, क्रीडा असेल किंवा इतर विभागांमध्ये आपल्या समाजाने कशा प्रकारे भरारी मारली आहेत, आपल्या विद्यार्थ्यांनी कशा प्रकारे जास्तीत जास्त मार्क घेऊन आपल्या पालकांचं नाव उज्ज्वल केलं आहे, त्यांचा सुद्धा यावेळेला सत्कार करण्यात आला.
समृद्धी संपत गीते.
नागरे साहेबांना
ओंकार शिवाजी आव्हाड. माननीय श्री प्रशांत आंधळे यांना विनंती करते की पुढील सत्कार त्यांनी द्यावे. भरत संतोष दौंड. भरत संतोष दौंड यांना 97% मार्क मिळालेले आहेत 12वीला. ही कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि प्रांजल अनिल आंधळे हिलाही 75% मार्क मिळालेले आहे. प्रांजल अनिल आंधळे.
मुग्धा नितीन सांगळे. मुग्धा.
यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातून नाशिक असेल, पुणे असेल, अनेक ठिकाणाहून प्रमुख पाहुणे आले होते. त्यांनी या संस्थेचं अक्षरशः कौतुक केलं आणि नेमकं कशा प्रकारे त्यांनी आपल्या शब्दात वर्णन केलं आहे बघूया आपण.
या आपल्या समितीच्या वतीने आज 37वा वर्धापन दिन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. या कार्यक्रमाचे या समितीचे अध्यक्ष असलेले आव्हाड साहेब, त्यांची सर्व समिती उपस्थित, माझ्यासोबत आमचे सहकारी नाशिक स्थायी समितीचे चेअरमन सन्मान्य गणेश भाऊ गीते, नाशिक भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्मान्य सुनील भाऊ केदार, सन्माननीय कमलेशजी बोडके, प्रमोदजी पालवे, बाळासाहेबजी धात्रक, बाळासाहेबजी दराडे, ते आंधळे साहेब, सानप साहेब, धापड. एखाद्या संस्थेचे 37 वर्ष हा तसा फार मोठा कालावधी आहे आणि 37 वर्ष सातत्यानं ही संस्था जपणं, मोठी करणं, या संस्थेच्या माध्यमातून सामाजिक काम करणं आणि त्यात सातत्य ठेवणं, मला वाटतं हे फार मोठं असं काम हे आपल्या समितीने केलेलं आहे. आज कल्याण असेल, मुंबई असेल, या सर्व भागामध्ये आपल्या ग्रामीण भागातून, सिन्नर असेल, नाशिक जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यातून, महाराष्ट्रातून आपले समाज बांधव या मुंबईसारख्या ठिकाणी आले. कष्टाने एक आपलं कुटुंब, आपल्या स्वतःला उभं केलं. खरं म्हणजे आपली जी काही जुनी पिढी आहे, या पिढीने खूप कष्ट केले. आताच्या नवीन पिढीला अनेक सुविधा या ठिकाणी मिळत आहे, परंतु जुन्या पिढीने अतिशय कष्टातून, मेहनतीतून या मुंबई, ठाणे, कल्याण या ठिकाणी स्वतःला उभं केलं आणि एक आपलं स्वतःचं अस्तित्व या भागामध्ये आपण सर्वांनी निर्माण केलेलं आहे. आज जर हे सगळे गौरव जर बघितले तर खूप मोठी माणसं आहे, सिनियर लोक आहे की त्यांना त्यांच्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी त्यांचा गौरव झालेला आहे. कोणी व्यवसायात आहे, कोणी शिक्षण क्षेत्रात आहे, कोणी आध्यात्मिक क्षेत्रात आहे. आमचा एक सहकारी अमेरिकेसारख्या ठिकाणी पायलट म्हणून आहे. असे वेगवेगळे या ठिकाणी आपण सर्वांनी आपल्या कर्तृत्वाने एक स्वतःची ओळख या ठिकाणी निर्माण केली. आणि मगाशी एका साहेबांनी सांगितलं की समाज म्हणून आपण एक आपली आई म्हणून त्या ठिकाणी मानतो आणि हा जो काही सत्कार आहे हा एक वेगळा असा सत्कार आहे, जीवनात आपल्याला सगळ्यांना लक्षात राहील असा हे सत्कार आहे. खरं म्हणजे मला पहिलं वाटलं आपण सगळ्यांनी हे गुलाबी जॅकेट घातलेत आणि फक्त गुलाबी जॅकेटवाल्यांचा सत्कार आहे का काय. जसं ग्रामीण भागात कधी कधी क्रिकेटच्या स्पर्धा आयोजित होतात गणेश भाऊ, आणि पहिलं बक्षीस कमिटीला ठेवलं जातं. मला वाटलं आयोजन समितीनं हे सगळे पुरस्कार आपल्याकडे ठेवलेले काय असं, परंतु असं नाही. आपण सगळेजण इतके कर्तृत्ववान आहे का निश्चितपणानं आपल्या सगळ्यांचा गौरव व्हावा इतकं चांगलं काम हे आपण सगळ्यांनी केलेलं आहे. या ठिकाणी आपली सगळ्यांची मागणी आहे की या ठिकाणी आपल्या स्वतःचा मोठा हॉल व्हावा, त्यानंतर त्याचं एक मोठी वास्तू उभी राहावी. निश्चितपणानं आज मुंबई कल्याणसारख्या ठिकाणी जमिनीचे भाव खूप झालेले, परंतु शासकीय पातळीवर जर एखादा चांगला भूखंड कुठला तरी राजाश्रय आपल्याला मिळाला तर निश्चितपणानं हे येणाऱ्या काळात होऊ शकेल आणि हे स्वप्न आपल्या सगळ्यांचं लवकरात लवकर पूर्ण व्हावं अशी अपेक्षा आणि सदिच्छा हे आपण सर्वजण.
पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाढला तर मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. अहो पाठीवरती हात ठेवून फक्त लढ असा म्हणा, फक्त लढ असा म्हणा. आपला आशीर्वाद, आपलं मार्गदर्शन हेच आमच्या समाजासाठी, समितीसाठी भूषण आहे. सत्काराला उत्तरासाठी मी पाचारण करतो माननीय निवृत्तीजी घुगे साहेब.
समाज बांधवांना गौरविण्यात आलेले आहे. आपण आपल्याच घरात आपल्या मुलाची दखल घेणं हे आमच्या समितीचं कार्य आहे. आज या ज्या लोकांना आपण ज्यांना समाजरत्न पुरस्कार दिले, आज हे महान व्यक्ती आहेत. अहो दोन दोन वेळा राष्ट्रपती पदक घेणारी व्यक्ती आज आपल्या त्यांचा या ठिकाणी समाजाने सत्कार केलेला आहे. या आपलं मंडळ छोट्या व्यक्तीपासून तर महान व्यक्तीपर्यंत सर्वांचा या ठिकाणी मान सन्मान करत असतं आणि या सर्वच लोकांचा विविध संस्थेने गौरव करून त्यांना सत्कारण्यात आलेला आहे. मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो भाऊ की वधूवर मंडळाच्या माध्यमातून आपण ह्या कल्याण डोंबिवलीच्या माध्यमातून आणि पूर्ण महाराष्ट्र फिरून प्रत्येक आमची टीम प्रत्येक ठिकाणी लग्नाला जाते, प्रत्येक ठिकाणी निस्वार्थ मेळावे घेते. आम्ही कुठल्याही प्रकारची शुल्क घेत नाही. विशेष म्हणजे मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, सर्व पाहुणे आपल्या घरचेच आहे. आपण थोड्याच दिवसात समाजातील रूढी आणि परंपरा मोडीत काढण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आपण वंजारी शिखर परिषद 2च महिन्यात आयोजित करणार आहे आणि व्यासपीठावर जे आपले मान्यवर आहे त्या सर्व मान्यवरांना आपण या ठिकाणी बोलावणार आहे. आणि मी हे म्हणतो की बाकी समाजाने ही प्रथा मोडीत काढलेली आहे, तर आपणच का ही प्रथा ठेवायची? शाल देणं, टोपी देणं, प्रिवेडिंग करणं, अन्नधान्याचे नुकसान करणं. अहो प्रत्येक जण आज म्हणतोय माझ्याकडून वर्गणी घेऊन जा पण मी पोरगी देणार नाही. ही आज आपल्या समाजात परिस्थिती झालेली आहे आणि तीच परिस्थिती मोडीत काढण्यासाठी आपण वंजारी विकास परिषदेचं आयोजन करणार आहे आणि आपण त्या ठिकाणी सर्वांना आमंत्रित करणार आहे. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कल्याण वंजारी सेवा समिती इतकंच कार्य करून थांबणार नाही, तर येणाऱ्या दिवाळीपूर्वी संपूर्ण महाराष्ट्रातील संघटनांची शिखर परिषद घेण्याचं सुद्धा त्यांनी आयोजन केलं आहे. त्यांनी लवकरच त्याची ते घोषणा करणार आहेत की कधी हे आयोजन करणार आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर संपूर्ण महाराष्ट्रात ज्या छोट्या छोट्या वंजारी सेवा संघ समित्या आहेत त्या सर्वांना एकत्र करून अनेक जे मुद्दे आहेत, जे हद्दपार झालेले मुद्दे आहेत, आजही समाज ज्या पद्धतीने त्यात गुरफटून पडला आहे त्याला कुठेतरी बाजूला करून समाजाची प्रगती कशी करता येईल या विषयावर चर्चा करण्यासाठी खास ही शिखर परिषदेचं लवकरच आयोजन करण्यात येणार आहे. आणि या कार्यक्रमाची सांगता पसायदानाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Aadhar News कडूनही या समाज कार्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.